रुद्र, तू उठतच का आता मधून? आता आम्ही
रुद्राला कॅडबरी आणायची लक्षातच नाही मला.
रुद्राचं काही नसतं. लाईटी आपल्याकडे आहेत का?
नाही, आहे की.
आणि मी दिसत नाही.
ये बाळा. इकडे सर, इकडे सर, मम्मी दिसू. बस आमच्या जवळ असा.
दिसतंय आता. के सेलिब्रेशन. कॅमेरा तिकडे ठेवू काय?
माझ्याकडे जास्त फोकस होते इंस्टाग्राम. हां.
असू दे.
इकडं नाही म्हणतात श्वेताताईंनी हे कोणाला घेत नाही. जे ओळखीचे ते काय बोलणार नाही, पण बाकीचे म्हणणार.
कोणते आपलं टार्गेट. नमस्कार सर्वांना, श्वेताजीत ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे, सॉरी लाईव्हमध्ये. तर आज मला भेटायला आल्यात मोनाली ताई आणि त्या कोल्हापूरच्या आहेत रुद्रा. तर खास सेलिब्रेशनसाठी आल्यात आणि त्यांनी 100K माझे झाल्याने वाढदिवस पण होता, त्यानिमित्त केक पण आणलेला आहे. तर असाच सपोर्ट आणि प्रेम सर्वांचाच राहू द्या. खूप छान वाटतं बरं का. आणि पहिले सुजाताताई आल्या होत्या आणि आता मोनाली ताई आल्यात खास म्हणजे अशा शुभेच्छा देण्यासाठी आल्यात त्या.
पाऊस काही थांबायचं नावच घेईना.
हा? होय, पाऊस चालूच आहे.
पाऊस कंटिन्यू चालूच आहे.
शिर्डीच आहे व्हय तुम्ही?
हो.
आ?
आज माहेर नरसिंहपूर. नरसिंहपूरचे.
तुम्ही नरसिंहपूरचे आहे?
हम्म.
अगं थांब की, तशी ती विजणारच नाही, ती विजणारच नाही.
थांब थांब. डोळ्यावर येईल रुद्र.
रुद्र डोळ्यात जाईल की, जर थांब की, किती धरलंय?
धरलंय तरी पण तो चालूच आहे फुंकायला.
मेसेज करा. तर सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे 100K आणि वाढदिवसाचं.
झालेलं आहे.
तर खूप छान वाटतंय
प्रॉपर तिथलं आहे का? शिर्डीच आहे का प्रॉपर?
प्रॉपर सेंटर.
की म्हणजे येणार होत्या त्या बरेच. रुद्र असं नाही करायचं.
राहता कागलला.
हा का?
आता साईडला घेऊया. जायचंच होतं बाहेर.
हा?
बाहेर आहे का राहायला?
नाही, आलं गावाला.
गावात. नारायण पाटील.
नाही, वाढदिवस झालेला आहे.
नाही.
तर ताई सेलिब्रेशनसाठी आल्यात, म्हणजे खास भेटायला आल्यात, सेलिब्रेशन पण नाही.
हां, गाव.
आणि वाढदिवस होता ना माझा परवा दिवशी आणि 100K पण झाले, त्यामुळे त्या आल्यात.
दोन्हीचं एकदम सेलिब्रेशन करायचं म्हटलं, एका वेळी एकदा 100 केला, नंतर बर्थडेला जाण्यापेक्षा म्हटलं दोन्ही पण होऊन जाऊ दे, ते केक खाऊ देत आणि मग दुसरा केक आपण घेऊन जायचा आणि सेलिब्रेशन
गावात काय एवढं
होय.
नाही नाही.
दोन्हीचं एकदम करायचं.
नरसिंह.
नाही, मी तर जास्त बाहेर असतो इकडे.
साक्षीताई यांचं चॅनल आहे मोनाली ताईंचं. तर चॅनलचं नाव मोनाली सोनटक्के.
मोनाली सोनटक्केच आहे माझ्या चॅनेलचं नाव. नक्की बघा, आपल्या श्वेताताईंसारखेच व्हिडिओ असतात कॉमेडी वगैरे.
होय.
नक्की बघा आणि ताईंना जसा सपोर्ट केला तसा नक्की सपोर्ट करा.
हो.
काय म्हणतो
तर नक्की सपोर्ट खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस आपले आवडते म्हणजे ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात आणि ते आपल्यासाठी खास येतात, तर त्या कोल्हापूरवरून आल्यात, तर खरंच खूप भारी वाटते.
आपलं काय
आणि असाच सपोर्ट सर्वांचा राहू द्या. आणि त्यांचा पण चॅनल आहे सोनाली मोनाली सोनटक्के.
मोनाली
मी सोनालीच बोलते हो, मोनाली सोनटक्के असं चॅनलचं पण नाव आहे.
श्वेता
तर नक्की त्यांना सपोर्ट करा सर्वांनी. आणि व्हिडिओ पण आम्ही अपलोड केल्यात दोघींच्या एकमेकींच्या, तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा.
सपोर्ट करा, नक्की व्ह्यूज येऊ दे.
आणि लाईव्हला जावा प्रत्येक, जसं तुम्ही मला सपोर्ट करता ना सर्वजण लाईव्ह येऊन, तसं सर्व ताईंना पण सपोर्ट करा. दोघी ताईंना शुभ, तुम्हाला पण शुभ दुपार.
दोघी जण शुभ दुपार, शुभ दुपार, शुभ दुपार दादा.
छान छान. काय
कोल्हापूरच्या ताई. हो हो अजय दादा, हो कोल्हापूरच्या आहे, मी कागलमध्ये राहते. पण ताईंना भेटण्यासाठी, ताईंचं म्हटलं एवढं जोरात सेलिब्रेशन आहे, आम्ही व्हिडिओ बनवतो तर आम्ही एकमेकीला सपोर्ट केलाच पाहिजे ना. उद्या जर माझे चुकून 100K झाले तर श्वेताताई माझ्याकडे येतील.
मग काय येणारच काय, आम्ही अगोदरच येणार, 100K ची वाट नाही बघणार.
आणि जे व्हिडिओ Creator असतात ना त्यांनाच खरं माहिती असतं व्हिडिओ बनवताना किती वेळ जातो, किती काय काय करावं लागतं.
Thank you.
ते व्हिडिओ बनवतात त्यांना नक्की माहिती असतं. मग त्यांनी जेवढी मेहनत घेतली त्यांचं त्यांना सेलिब्रेशन आता करायचं म्हटलं चला 100K complete झाल्यात, तोपर्यंत जाऊन भेटून आलेलं बरं. आणि मला वाटते 8-10 दिवस झालं यायचं म्हणते, पण आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू झालाय, पावसामुळे खूप वेळ झाला.
होय, पावसामुळे. इन्स्टाची ID हीच आहे. तर सपोर्ट करा बरं का सर्वांनी, खूप छान व्हिडिओ असतात त्यांच्या आणि खास माझ्यासाठी भेटायला आल्या, तर त्यामुळे खूप भारी वाटते. आणि ताईचं चॅनलचं नाव आहे मोनाली सोनटक्के आणि कॉमेडी व्हिडिओ आहेत, तर नक्की सर्वांनी बघा आणि कमेंट करायला विसरू नका. लाईव्ह पण असते त्यांची, त्यांचं
लाईव्ह असते, लाईव्ह रोज रात्री 9:30ला असते आणि सकाळी 11:30ला, 11:30 ते 12च्या दरम्यान असते माझी लाईव्ह.
चॅनल आहे, त्यांचा पण चॅनल आहे, सपोर्ट करा सर्वांनी.
बस वेळ
चालेल, आता मी थोड्या वेळाने मी लाईव्ह घेईन, कारण का आता ताई जाणार आहे, कारण का उशीर झालाय आणि पाऊस असल्यामुळे लवकर आता घरी जायचं आहे त्याच्यामुळे.
पाऊस. हो
चला तर बाय सर्वांना. आणि एक आठवण म्हणून आम्ही घेतलेलं आहे हे, हां आठवण एक, आणि खूप छान वाटलं त्यांना पण भेटून.
हो, दुसरं काही नाहीये, आठवण म्हणून. हो, कारण युट्यूबचं सेलिब्रेशन आणि युट्यूब फॅमिलीला सोडून आम्ही नाही ना ते केक वगैरे कटिंग करू शकत.
तर
तुम्ही जर आमची फॅमिली आहे म्हटल्यानंतर आमच्या सोबत असलंच पाहिजे, तुमचा सपोर्ट.
हां म्हणून तर लाईव्ह घेतले.
<laughs>
मम्मी ही पेट असं कर.
चला तर बाय.
चला श्वेताताई नंतर आणि भेटतील, तोपर्यंत मी जाते आता.
थोडा हां, कारण का पाऊस आहे ना, त्यामुळे त्या निघाल्यात, तर लाईव्ह घेऊया.
हो
आणि छान वाटलं आणि सपोर्ट करा बरं का ताईंना, नक्की सपोर्ट करा सर्वांनी.
हो, नक्की सपोर्ट करा.
नक्की लाईव्हला या. माझे सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत, पण वॉचिंग टाइम कंप्लीट करायचं आहे, त्यासाठी लाईव्ह घेते. तेव्हा लाईव्हला येऊन तुमचा सपोर्ट भेटेल ही आशा ठेवते आणि मग परत आपण भेटूया असंच कधी तर.
आणि लाईव्हला येत जावा आणि छान छान कमेंट करा. तर खूप टाइम मी चॅनल वगैरे काढलेले आहेत, मी सांगत असते कायम.
हो.
तर प्रत्येकांचे काहीतरी स्वप्न असतात, त्यामुळे ती चॅनल ओपन करतात. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. Thank you, thank you subscribe केल्याबद्दल. चला तर थोड्या वेळाने माझी लाईव्ह असणार आहे, कारण का ताई आता निघाल्यात घरी, त्यामुळे चला बाय.
निघाले हो.
मला दे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.